नमस्कार मंडळी, मी मुग्धा गोडबोले वाचन व्रताच्या पुढच्या भागात पुन्हा एकदा तुम्हा सगळ्यांचं मनपूर्वक स्वागत करते. मराठी साहित्यात कथा हा वाङ्मय प्रकार अतिशय लोकप्रिय असा आहे आणि एका विशिष्ट पिढीमध्ये जे बिनीचे कथाकार ज्याला म्हणता येईल असे होते अरविंद गोखले. म्हणजे मराठी कथा ज्या कथाकारांनी नावारूपाला आणली अशा काही निवडक कथाकारांपैकी एक महत्त्वाचं नाव म्हणजे अरविंद गोखले. यांच्या अरविंद गोखले यांची कथा हा निवडक कथांचा एक संग्रह माझ्याकडे आहे. कॉन्टिनेंटल प्रकाशननी प्रकाशित केलेला, प्रसिद्ध केलेला हा संग्रह आहे. खूप जुनं पुस्तक आहे हे. ह्याची पहिली आवृत्ती आली होती एकोणीसशे त्र्याहत्तर साली आणि तिसरी आवृत्ती याची प्रसिद्ध झाली दोन हजार एक साली. यातली जी मी कथा आज वाचणार आहे ती त्या कथेचं नाव आहे माहेर आणि माझा असा अंदाज आहे की ही साधारण एकोणीसशे पन्नासच्या सुमाराला कधीतरी प्रसिद्ध झालेली कथा असावी. या पुस्तकाच्या प्रस्तावनेत कॉन्टिनेंटल प्रकाशनचे अनिरुद्ध कुलकर्णी यांनी जे लिहिलं आहे ते मी पटकन थोडंसं वाचते. कथा या वाङ्मय प्रकारावर असीम प्रेम करणारे, कथालेखनात रंगून गेलेले जे थोडे लेखक आहेत त्यामध्ये श्री अरविंद गोखले यांना मानाचं पान द्यावं लागेल. तसं पाहिलं तर कथा हा वाङ्मय प्रकार नाजूक आहे. तुमच्या आमच्या जाणीवेची कळा वाढवू शकेल अशी कथा लिहायची म्हणजे भोगलेल्या वेदनेला उत्कट रूप देता आलं पाहिजे. एका विशिष्ट मर्यादेमध्ये जीवनाच्या एखाद्या अंगावर प्रकाश टाकण्याची कथालेखकाची इच्छा असते. कथालेखक जीविताचे कोडे उलगडीत असतो, माणसातला माणूस शोधत असतो. जुन्या कथालेखकांप्रमाणे गंगाधर गाडगीळ, अरविंद गोखले, जी ए कुलकर्णी, सदानंद रेगे यांच्यासारखे नवे कथालेखक जीवनाबद्दल न्यायदानाची भूमिका घेत नाहीत. सामाजिक, नैतिक किंवा वैचारिक अशी विशिष्ट भूमिका त्यांनी स्वीकारलेली नसल्यामुळे त्यांना जीव जीवनाचे वास्तव रूप जाणता आले. जीवनाचे अधिक वास्तव, सूक्ष्म आणि विविध पातळ्यांवरून आणि भूमिकांवरून सत्यदर्शन घडवण्याचा, माणसाच्या अंतर्विश्वाचा शोध घेण्याचा, व्यक्ती आणि समाज यांच्यातील परस्पर संबंधाचे स्वरूप जाणण्याचा प्रयत्न करणारी कथालेखकांची पिढी दुसऱ्या महायुद्धानंतर उदयाला आली आणि या नव्या कथालेखकांच्या पिढीतील बिनीचे कथाकार म्हणजे अरविंद गोखले. त्यांची एक कथा आपण आज वाचूया. कथेचं नाव आहे माहेर.
सकाळ सरत आली तशी घरातली गर्दी गडबड कमी कमी होऊ लागली. रमेशची नि मधूची मारामारी संपली. दोघांनी भरभर जेवून घेतले व दप्तर धुंडाळून शाळेचा रस्ता पकडला. कुंदाचे गाणे गुणगुणणे व आरशात लचकणे आटोपले व तीही सायकल काढून कॉलेजला गेली. दादांनी जेवण उरकले, कपडे केले व वहिनींनी दिलेला विडा चघळीत ते कचेरीला गेले. जेवायच्या पंक्तीत शिते उडवून रांगत बाळ पाळण्यात झोपी गेला. आजोबांचा विडा कुटण्याचा कार्यक्रम हलके हलके आटोपला. खलबत्त्याचा आवाज थांबला व घोरण्याचा आवाज सुरू झाला. सईने धुण्याचे पिळे घरात ठेवले व खरकटी भांडी परसात नेऊन ठेवून ती निघून गेली. मागल्या दाराने मांजर घरात घुसले व चुलीशी बसून सुस्तावले. पुढल्या माडीतला पोपट पेंढा भरल्यासारखा तटस्थ राहिला आणि सर्व घरकाम अखेर आटोपलेले पाहून वहिनींनी पुढल्या दाराला कडी घातली, मागील दार लोटले व माझघरात चौघडीवर त्या आडव्या झाल्या. मागले दार कुरकुरत बंद झाले तेव्हा परसातली सायलीची वेल विलक्षण कष्टी झाली. एकाकीपणाच्या कल्पनेने ती पाठीकडच्या भिंतीला अधिकच बिलगली अन उन्हाच्या जाणीवेने तिची हसणारी पाने अधोमुख झाली. प्रखर सूर्याचे सैन्य सारे वाळवंट वाळवंट तुडवून नाहीसे होईपर्यंत हा ताप, हा एकाकीपणा, ही खिन्नता भोगावी लागणार होती. कुणाचा आवाज नाही, कुणाचा स्पर्श नाही, कुणाचे दर्शनही नाही. उगाचच्या उगाच ताटकळत राहायची शिक्षा होती ही. दुपार उलटल्यावर वहिनी दार उघडून चूळ भरायला बाहेर येतील तेव्हा त्यांचा मुखचंद्रमा प्रथम दिसणार. त्यांची चूळ आपल्या पदरात पडून क्षीण उतरणार. आणि मग सारी हालचाल, हसणे खिदळणे, पण तोवर हा छळ, ही कळ. वेळ कधी संपतो असे वेलीला झाले. डाव्या अंगाला वर झेपावणारे उनाड टोक उंचावून तिने भिंतीपलीकडे पाहायचा प्रयत्न केला. रस्त्यावरून आता कुठे वाळलेला कब कडबा खाणाऱ्या म्हशी डुलत डुलत चालल्या होत्या. अजून रस्त्यावरची माणसांची रहदारी संपली नव्हती. वाळलेले गळलेले एखाद दुसरे पान वाऱ्यावर वाहत होते. छे, अजून कितीतरी वेळ लोटायचा आहे. दूरवर दिसणाऱ्या मनोऱ्यावरील तबकडीतील काट्यांकडे ते कोवळे कोंब कुतूहलाने कितीतरी वेळ पाहत राहिले. मग बाजूची एक फांदी दाराच्या फटीतून आत निरखू लागली. आत बराच काळोख होता. उजेडाच्या पट्ट्यात मुंग्यांची रांग साखरेचे कण घेऊन धावत होती. कोपऱ्यात कुठेतरी धान्याच्या डब्यात उंदीर खुडखुडत होता. वेलीला भारी वाईट वाटले आणि खूप रागही आला. चोरी! देवांनी दोन दोन चार चार आठ आठ पाय दिलेत, वाटेल तिकडे वाटेल तेव्हा हिंडायची मुभा दिलीये म्हणून चोरी करायची? आणि धान्यानी साखर संपली तर उद्या वहिनी काय करणार? मुले काय खाणार? रागाच्या भरात फांदी घसरली व अधांतरी लोंबू लागली. गुलाबासारखे काटे किंवा पानवेलीसारख्या नख्या नाहीत म्हणून तिला हळहळ वाटत होती. आणि चुलीशी तीक्ष्ण नख्यांनी उंदीर खाणारे मांजर विशाल पहुडले होते म्हणून तिला अधिकच संताप येत होता.
अखेर वेलीने रागाने आपली किरकोळ यष्टी हलवली. वाळकी पाने टपाटपा पडली, आवाज झाला, सावल्या हलल्या, पण मुंग्यांची रांग मोडेना व उंदराचे उंडारणे संपेना. खरकट्या भांड्यावरचे उष्टे खाणारा बिचारा कावळा मात्र उडून गेला. तेवढ्यात सूर्य भर आकाशात आला. त्याच्या किरणांच्या नजरा सहन न होऊन वेलीने आपली सारी पर्णछिद्रे घाईने मिटून घेतली. आता वेलीला आपल्या स्वतःच्याच संसाराकडे लक्ष देणे भाग होते. तिच्या अंगातला घाम पर्णछिद्रांवाटे बाहेर पडून वाफेसारखा नाहीसा होत होता. पर्णछिद्रे पुरी बंद केल्यावर तिचे अवयव कोरडे झाले आणि तिला बरे वाटले. सारी दालने बंद केल्यावर ती स्वतःच्या स्वयंपाकघरात डोकावू लागली. लगेच कोठारात हरितरंजक द्रव्याचे हिरवे हारेच्या हारे मंडईतून आणलेल्या भाजीसारखे पडले. शेगड्या शेगड्यांवरून साठवलेल्या साखरेचा पाक ढवळून निघाला. रोजची रसोई सुरू झाली. पिठूळ पक्वानाची ताटे भरू लागली. पायापासून पाण्याच्या कावडी आणणे सुरू झाले. आजूबाजूच्यांनी प्राणवायूची फोडणी दिली गेली. सारे रांधणे करता करता वहिनींसारखी ती सुद्धा बिचारी दमून गेली. तिला त्या ऐतखाऊ मांजरांचा, चोरट्या मुंग्यांचा आणि उष्टे खाणाऱ्या कावळ्याचा सुद्धा हेवा वाटला. वहिनींसारखा विसावा घ्यावासा वाटला. सारे जण विसावले होते, आडोशाला गेले होते. ही मात्र उन्हात एकटी उभी होती. तेवढ्यात तिला दूरवर खड्या असलेल्या सूर्यफुलाचे स्मरण झाले. तिने सळसळून खुणावले, पण बिचारे सूर्यफूल पाहू शकत नव्हते. काय व्रत वाट्याला आले होते बेट्याच्या. एकटे उन्हात उभे राहायचे, डोईवर घागर घेतल्यासारखे, आणि सूर्याची स्वारी हालेल तसे तोंड वेंगाडून पाहत राहायचे. सूर्याला कधीही दया येत नव्हती. त्याच्या धाकाने वाढीत बदल होत नव्हता की फुलातही वाढ होत नव्हती. अनेक बारक्या फुलांचे किड्यांनी भरलेले नुसते एक रंगीत तबक, नावही त्याचेच, सूर्यफूल. त्यापेक्षा आपले नाव किती छान आहे, वहिनींची वेल. वहिनींची वेल आनंदली, डुलली, आपल्या भाग्यावर लोभावली. आपल्याला निदान या भिंतीचा आधार आहे आणि वहिनींचा आसरा आहे. या भिंतीवर आपण पसरतो, बागडतो. वाऱ्या वादळाला, ऊन पावसाला तितक्या भीत नाही. आणि वहिनी आणि त्यांची मुले आपली किती काळजी घेतात, जपतात. घरात गाय, कुत्रा, पोपट असावा तसेच त्याहून अधिक लाडक्या आपण. सुखावलेली वेल भिंतीवर सुस्तावली. आसासून वहिनींच्या संसाराकडे पाहू लागली. वहिनींनी संसारात पुढील दाराने प्रवेश केला आणि ही वेल मागील दाराने आत आली. विरंगुळा, माहेरची आठवण, फुलांची हौस म्हणून वहिनींनीही वाढवली. लाल हिरव्या कोवळ्या कोंबांनी वहिनींच्या मंगळागौरी जागून पुजल्या. वाढणाऱ्या पसरणाऱ्या वेलीबरोबर वहिनींचा संसार वाढला. वेलीची फुले वहिनींच्या वेणीला आणि वहिनींच्या मुलांना खेळवू लागली.
वहिनींच्या विरहाने वेलीला वेड्यागत झाले. एकाकीपणा असह्य झाला. घशाला कोरड पडली. सकाळी आजोबा पूजेतल्या ताम्हणातले पाणी टाकून गेले होते, त्यानंतर पाणी मिळाले नव्हते. तिची तगमग झाली. आपले भुयारात पसरलेले लांबसर मूळ अधिक लांबवून तिने दूरच्या विहिरीपासच्या दलदलीचा अंदाज घेतला. मुरमात किंचित झिरपलेले पाणी बोटे चाकतात तसे चाखून घेतले. तात्पुरती तहान भागली आणि मग उसने अवसान आणून उंचावलेल्या दोन कोवळ्या फांद्या भिंतीच्या एका दिशेने नागमोड करीत वर सरू लागल्या. भिंतीच्या विटांवर शेवाळाची पोरे दबा धरून बसली होती आणि वेलीला गुदगुल्या करून घसरवत होती. एका फटीतून एक वडाचे रोपटे वर आले होते. तशा अवघड जागी प्रचंड वटवृक्ष व्हायची त्याची वेडी महत्वाकांक्षा होती. ही भिंत वहिनींची आहे, वेलीची आहे हे त्यांना माहीत नव्हते. एक दिवस आजोबा येतील, सारे शेवाळ खरवडून काढतील नि वडाचे पोरटे फेकून देतील. वेलीला त्या उनाड मुलांची करुणा आली. धडपडत धीर धरत ती भिंतीच्या माथ्यावर आली व पलीकडे पाहू लागली. पलीकडच्या कुंपणापाशी एक सरडा पुढे जात होता आणि मागे सरकत होता. वेलीला आतून धरलेले आणि सरड्याला बाहेरून अडकवलेले. त्या पलीकडे मखमली हिरवळ अस्ताव्यस्त पसरली होती. एका बाजूला रस्ता पसरला होता आणि त्याच्या कडांनी बारकी रानझुडपे रोगट भिगाऱ्यासर भिकाऱ्यासारखी उभी होती. दुसऱ्या बाजूला एका शेत तुकड्यावर कसले तरी पीक सैन्यासारखे खडे होते. समोरच एक लहानसा जलाशय होता. त्यात छोट्या वनस्पती माशासारख्या पोहत होता. किती जाती आणि किती गमती. रस्त्याच्या कडेने उगवणारे हे जीव जगतात कसे, खातात काय, कुणी तुडवत नाही, तोडून टाकत नाही. आणि पाण्यात अक्षयी कशा डुंबतात या वनस्पती? यांची मुळे कुठे असतील? पर्णछिद्रांच्या आतून पाणी जात नसेल का? वाहून कशा जात नाहीत ह्या? आणि हे ओळीने उभे राहिलेले आज्ञाधारक धान्याचे सैन्य, हुकमी खत पाणी व गोफणीने राखण. पण कोयत्याने तंगड्या उडवायच्या नि बैलांनी डोकी तुडवायची. आणि वहिनींचा फुकटा धीर येऊन रोज जेवतो तशा या आंब्यावरचा बाणगुळ. बाह्य जगाची भीती वाटून वेल वळली व वहिनींच्या घराकडे पाहू लागली. आपण उंच दिसायला लागलो हे पाहून घरातले सारेजण खुश होतील. किती कौतुक करतात आपले. वेलीला गुदगुल्या झाल्या नि तिच्या खांद्यावरच्या दोन चार कळ्या उमलल्या. तेवढ्यात कुठेसे लपून बसलेले दोन चार भुंगे झटकन उमलत्या कळ्यात घुसले. वेलीला हे आवडले नाही. भलत्या वेळी भलतेच. आणि खरे म्हणजे त्या दोन कळ्या उद्या आजोबांना पूजेला द्यायच्या होत्या आणि बाजूच्या फुलांचा झुपका आज कुंदा खुडणार होती. किती लुबरेने आगंतुक असतात हे चोर. तशा स्थितीत तिला हसू आले. कुठून कुठून आपल्या प्रियकराकडे पराग घेऊन हे दूत येतात आणि मोबदला म्हणून मध पिऊन जातात. पण आपल्या कानी हे कुजबुजले की लोकांना वाटते हिचे प्रियकरच झाले. आणि मग पलीकडच्या घरातला तो कुरळ्या केसांचा तरुण इसम कविता गुणगुणू लागतो. या माणसांना शंका, संशय, खोटे संबंध याखेरीज काही सुचतच नाही का? प्रेम प्र तशा स्थितीत तिला हसू आले. कुठून कुठून आपल्या प्रियकराकडे पराग घेऊन हे दूत येतात आणि मोबदला म्हणून मध पिऊन जातात. पण आपल्या कानी हे कुजबुजले की लोकांना वाटते हिचे प्रियकरच आले. आणि मग पलीकडल्या घरातला तो कुरळ्या केसांचा तरुण इसम कविता गुणगुणू लागतो. ह्या माणसांना शंका, संशय, खोटे संबंध याखेरीज सुचतच नाही. प्रेमपत्राप्रमाणे आलेल्या परागांनी ती उन्मादात गुंगून काही काळ गप्प राहिली. पुन्हा बराच वेळ गेला. वेल भानावर आली. पर्णछिद्रे किलकिली करून पाहू लागली आणि पाचोळा झालेली तीन चार पाने फेकून देऊन ती तरारू लागली. पण हे सारे शांत थंड होते. हालचाल होत नव्हती. उन्हे आवरत नव्हती. एकाकीपणा संपत नव्हता. आता अगदी असह्य होत होते सारे. वहिनींची झोपमोड व्हावी असे आता वाटू लागले. आजोबांच्या खोकण्याचा आवाज ऐकायला ती आतुर झाली. कुंदाच्या सायकलची घंटा वाजावी, मुलांची शाळा मध्येच सुटावी, सई भांडी घासायला यावी, पण काहीही होत नव्हते. खरकट्या भांड्यांवर एक कावळा मात्र उभा होता आणि एकाएकी वेलीला विलक्षण गंमत वाटली. या गायीनी म्हशी ओले गवत, कोरडा कडबा तसाच चघळतात. ही माणसं झाडाचा पाला आणि कणसांचे दाणे शिजवून खातात. या मुंग्या आणि भुंगे दिसेल ते चोरतात. हे कावळे फक्त उष्टे फस्त करतात. आणि आपण आपण जमिनीत मुरलेलं मिसळलेलं पाणी शोषण करतो फक्त. काय गंमत आहे, आपणच फक्त चोरी करत नाही. कुंदासारखी पुस्तके न वाचता, वहिनींसारखी पोथी न वाचता वेलीला केवढे कळले होते. पण हे सांगायची सोय नव्हती. कसे हालायचे, कसे बोलायचे? जरा बोलायचा यत्न केला तर पाने फाटून जातील सारी, आणि जरा हलायला पाहिले तर उन्मळून पडून मरून जाऊ. अरे अरे, वेलीला वाईट वाटले. पक्षी उडतात, जनावरे ओरडतात, माणसे टल वाटेल ते करतात. आणि हे गव्हाचे सैन्य, ही रानझाडे, ही हिरवळ, ही वेल अबोल अचल. आपली कुणालाच दया येत नाही, वहिनींना सुद्धा. निदान जरा घरात का नाही आपल्याला ठेवली? आणि मग रागा रागाने ती उंबरठ्या आड असलेल्या तुळशीच्या तुऱ्यांचा मत्सर करू लागली. हळदी कुंकू माखलेले रोगट रोपटे ते, केवढी मिजास नि केवढी आरास त्याची. पूजा काय करतात, दिवे काय ओवाळतात. तेवढ्या दाराच्या फटीतून मांजर अंग चोरून बाहेर आले. पाठीची कमान करून त्याने आळस दिला आणि वेलीच्या मांड्यांना नखे बोचकारून ते निघून गेले. वेलीचे अंग ओरबाडून निघाले. मांजराचा असा राग आला. सुरेश असता तर त्याने मांजराला नक्कीच पिटाळून लावले असते. तुळशीला ती टाकून बोलली, त्याची अद्दल तर नाही ना घडली.
शरमून शांत झालेली वेल कितीतरी वेळ उदास उभी होती. जखमेमुळे पोटात जरा डुचमळले गेले. नव्या कोंबाची वाढ जरा वेळ थांबली. पिष्ट पदार्थांची पाठवणी झाली. दोन मुळ्यांनी आणीक पाणी पिऊन घेतले. लेप लावून जखम जराशी बुजल्यावर सुटकेचा श्वास सुटला. भिंतीवर वाढणाऱ्या कोमल खांदीला हवा तसा बाक आला. विटेचा खडबडीत भाग तिने पक्का वेढून घेतला. परागसिंचनाने प्रफुल्लित झालेल्या टपोऱ्या कळ्या गरोदर स्त्रीप्रमाणे डौलदार दिसू लागल्या. टोकाटोकांची लहान मुलांच्या तळव्यासारखी दिसणारी तांबूस पाने कढत वाऱ्यावर वाढू लागली आणि हिरव्या परकरात लपेटलेली एक कोवळी कळी पांढऱ्या साडीत प्रविष्ट झाली. आणि हा सारा संभार सांभाळणारी वेल वहिनींच्या संसाराकडे आसासून पाहत होती. त्या संसाराशी, त्या माणसांशी ती विलक्षण समरस झाली होती. पण ते सारे जग शांत होते. मी हिला काही सुचत नव्हते, करमत नव्हते. रस्त्यावरून रमत जाणाऱ्या फेरीवाल्याकडे, हलके हलके फिरणाऱ्या मनोऱ्यावरील काट्याकडे आणि त्याहून संथ प्रवास करणाऱ्या सूर्याकडे ती केविलवाण्या नजरेने पाहत होती. कायमचे एका जागी जन्मभर उभे राहणे एक वेळ परवडेल, पण उकाड्याने भरलेली ही भयाण दुपार दूर राहून दवडणे अशक्य होते, असह्य होते. इतर वेळ एका जागी उभे राहिले तरी निदान वहिनी दिसतात, कुंदाजवळ येते सई, पण या दुपारी दूर राहून. एक एक आठवणींनी वेल व्याकुळ झाली. माहेरच्या आठवणींनी वहिनी व्याकुळ होतात तशी वाटले वहिनी कधीमधी अश्रू ढाळतात तशी सारी पाने ढाळून टाकावीत. आणि मग काही काळ तिचा जीवन व्यापारच थांबला. मुळे शोषण क्रिया करेनात, अन्न नलिका तशाच थबकल्या, पाने निर्जीवपणे लोंबू लागली नि हरितरंजक द्रव्य लोळा गोळा होऊन पिवळे पडले. वळणारी अंगलट झुकांड्या घेऊ लागली, कळ्या फिक्या दिसू लागल्या, घोंगावणारे भुंगे न थांबता निघून गेले. जराशाने सूर्याची किरणे तिरपी झाल्यावर तिला तरतरी आली. मुळातून पाणी घेऊन तिने आतून चुळा घेतल्या, फांद्या फडफडवल्या व पाकळ्या उमलवल्या. आतुरतेने, आवेगाने ती लोटलेल्या दाराच्या फटीकडे पाहू लागली. बाळ जागा होऊन रडत होता. रडायचा तो थांबलाही. वहिनीने त्याला प्यायला घेतले असणार. वेलीच्या टपोऱ्या प्रौढ कळ्या डोहाळे लागून डोलू लागल्या. दाराचे कवाट ढकलून वहिनी बाहेर आल्या. वाऱ्याच्या झोताने वेल हसली, हलली. तांब्यातल्या पाण्याने वहिनींनी चूळ थुंकून वेलीच्या पुढ्यात टाकली. वहिनींच्या चुळेत बाळाची लाळ व पतीचे पान मिसळले होते. वरवरची मुळे आतुरतेने सरकली, जणू फेकलेला प्रसाद झेलणारी मुले.
आजोबांचा खोकण्याचा आवाज आला. वेलीजवळून ती एकवार हिंडूनही गेले. जराशाने सई घाईने आली. भांडी घासून तिने वेलीच्या वाटोळ्यात विसळून टाकली. मग कुंदाच्या सायकलची घंटी वाजली. मागोमाग तिची तान. बाजूच्या कळ्यांचा गुच्छ झेप घेऊ लागला. सूर्य पुरता कलला होता अन रमेशनी मधूही शाळेतून परतले. आता काय, वहिनींचा भरलेला संसार सुखाने सांडू लागला. उघड्या मागील दारातून मुलांची मारामारी, कुंदाचे लचकणे, आजोबांची शांत मूर्ती व वहिनींची लगबग पूर्णपणे दिसत होती. वेलीला धन्य धन्य वाटले. तेवढ्यात रमेश म्हणाला, अरे बघ, वेल भिंतीवर चढली, चांगला मोठा मांडव घातला पाहिजे. मधू खुरपे घेऊन धावला आणि म्हणाला, चल आधी आपण नीट आळं करू. मुलांना पाहून परत येणारे मांजर भिवून पळाले. पुढल्या दारी पोपटाशी बडबडणारी कुंदा किलबिलत आली आणि तिने चटदिशी फुलांचा गोंडस गुच्छ खुडला नि आंबाड्यात खोवला. वेलीला अगदी लाज वाटली. तिने भरल्या मनाने पाहिले तो मागील दाराच्या उंबरठ्यावर उभे राहून भरल्या डोळ्यांनी वहिनी तिच्याकडेच पाहत होत्या. एकोणीसशे एकोणपन्नास साली सत्यकथेमध्ये छापली गेलेली ही माहेर नावाची कथा किती वेगळ्या विषयावर आहे, किती वेगळ्या जाणीवेतून आलेली ही कथा आहे. हे असं काही वाचलं की फार छान वाटतं. किती वेगवेगळ्या पद्धतीने सर्जनशील लेखक विचार करत असतात हे जाणवतं. आणि अर्थात अरविंद गोखल्यांच्या कथा या फारच नावाजल्या गेलेल्या आणि महत्त्वाचं साहित्य ज्याला आपण म्हणतो तशा आहेत. पुन्हा भेटूया वाचनव्रताच्या पुढच्या भागात. धन्यवाद.